नेमकं जगायचं कसं? बस कंडक्टरसारखं तासन तास उभं राहायची लाज नाही आणि बसायला जागा मिळाली तरी माज नाही. अख्खी बॅग पैशाने भरलेली असली तरी त्याच्यातले चाराणे सुद्धा आपले नाही. आपण फक्त बॅग सांभाळणार आहोत याची जाणीव ठेवायची. चिल्लरसाठी एखाद्या वेळी वाद होणारच, पण काहीच घडलं नाही असं दाखवून दुसऱ्याशी गप्पा मारत बसावं. पुढे चला, पुढे सरका असं इतरांना मनापासून न म्हणणारा हा एकमेव माणूस. बसमध्ये येणाऱ्या प्रत्येकाशी यांचा संवाद होतोच. कुणाशी द्वेष नाही, कुणाचा राग नाही, कुणाची ईर्ष्या तर मुळीच नाही. आपला संबंध तेवढा तिकिटापुरता. कुणी मध्येच उतरलं तर दुःख नाही, कुणी मध्येच चढलं तर आनंद नाही. प्रत्येकासाठी पुढे होऊन दार खोलायचं. कुणी आलं तर येऊ दे, कुणी गेलं तर जाऊ दे. उद्या गाडी कुठली आहे याची खात्री नाही, उद्या ड्रायव्हर कोण असेल याची खात्री नाही आणि सोबत प्रवासी कोण असेल याची शाश्वती नाही. शाश्वती फक्त एवढी की प्रवासच आहे. आपण असू या नसू, प्रवास कुणाचा ना कुणाचा सुरू राहणारच आहे. प्रवास हा निरंतर राहणारच आहे. आपल्या असण्याने नसल्याने काही फरक पडणार नाही. प्रवास कुणाचा ना कुणाचा चालूच राहणार आहे, नंतर आणि निरंतर. Please subscribe M R poetry.